आज बुधवार रोजी दर्यापूर एसटी आगारसमोर भीषण अपघात झाला. या अपघातात 14 वर्षीय विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना पहाटे 8 वाजता सुमारास उघडकीस आली आहे. मूर्तिजापूर रोड टी पॉईंटवरील डेपोसमोर मोटरसायकल क्रमांक MH 30 AD 4917 आणि 407 वाहन क्रमांक MH 27 X 1308 यांच्यात झालेल्या जोरदार धडकेत शाळकरी विद्यार्थी शिवराज प्रतीक राळे, राहणार सोनखेड भुईखेड यांचा जागीच मृत्यू झाला. शिवराज राळे हा पंजाबराव कॉलनी येथे आपल्या कुटुंबासह भाड्याने राहत होता. शिवराज आणि त्याचा मित्र शिवम नवलकार ट्युशनसाठी जात असताना मोटरसायकलचा अचानक ब्रेक दाबल्याने वाहन चालकाचे नियंत्रण सुटले आणि शिवराज थेट 407च्या मागील चाकाखाली गेल्याची सूत्रांची माहिती आहे. धडक इतकी भयंकर होती की त्यात तेथेच शिवराजचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी रुग्णसेवक गोपाल अरबट हे आपले रुग्णवाहिका घेऊन दाखल झाले व त्यांनी मृतक शिवराजला रुग्णवाहिकेमध्ये उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे शवविच्छेदनाकरता दाखल केले. शिवराज हा एकविरा कॉलेज येथे वर्ग 10वीमध्ये शिक्षण घेत होता. घटनास्थळी पसरलेला भीषण अपघात पाहून परिसरात एकच खळबळ उडाली. दर्यापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी घटनेचा पंचनामा केला आहे व सदर ट्रक हा पोलिसांनी ताब्यात घेतला असून पुढील तपास पोलीस करीत आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.